पालकमंत्री धनंजय मुंडे यांना काळे झेंडा दाखवून माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी नोंदवला निषेध. बीड प्रतिनिधी. माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांना स्वातंत्र्य दिनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळे झेंडे दाखवून निषेध नोंदवला. 3 वेळा प्रत्यक्ष भेट देऊन मागणीचे निवेदन देऊनही आपल्याकडून काम होत नाही याचा तीव्र निषेध व रोष व्यक्त केला. एक वर्षापासून माजी सैनिक प्रकाश वाघमारे हे शिवणी येथील गट नंबर 662 येथे बेमुदत धरणे आंदोलन करत आहेत. पोलीस व आरोपी यांनी संगनमताने शेतातील घर शेड पाडले, अँगल कट केले, त्याची चोरी केली. मात्र या प्रकरणी पिंपळनेर पोलिसांनी गुन्हा नोंद केला नाही. या सर्व घटनेचे पुरावे वाघमारे यांच्याकडे व्हिडिओ स्वरूपात आहेत. पोलीस प्रशासन हे अपराध्यांना पाठीशी घालत आहे. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन माजी सैनिक प्रकाश वाघमारे यांनी पालकमंत्री तथा कृषी मंत्री यांचे उपोषण स्थळाला भेट देते प्रसंगी खिशातील काळा झेंडा फडकवत निषेध केला. त्यांच्यासोबतच्या सुरक्षा रक्षकांनी तो ताब्यात घेतला. यावेळी पालकमंत्री तथा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांची चांगलीच फजिती झाल्याचे पाहावयास मिळाले.
इकडे उभं राहायला जागा नाही.
साहेब, तीन वेळेस आपल्याला भेटलो, आपण माझं काम केलं नाही. मी माझे सैनिक आहे. क्षीरसागर आणि मुंडे, तुम्ही लोकांनी वाट लावली बीड जिल्ह्याची. तुमचा निषेध करतो मी. काळा झेंडा लावून. नीटच बोलतोय, कारण माझी तरी पोलीस माझ्या मागे लावले, काय काय यंत्रणा माझ्या मागे लावले. मला जमीन करून देत नाहीत. हे क्षीरसागर पासून सुरू आहे आणि ते एक दुसऱ्याला सांगून तुम्ही लोक ओबीसी असणारे डोळा मारू मारू आंदोलनवाल्याला बेवकूफ बनवितात. मी किती वेळेस भेटलो तुम्हाला?
तुमचा राग काय मला?
माझ्यावर अन्याय होत आहे.